मालकाकडलेच बघायला हवा सर्जा काय काय करायला मालक म्हणून. सर्जा हे सर्जा लयच बघायला तुमच्याकडं.
हा हा कसा आला कापूस?
हा नादच का ना, तेव्हा तुम्हाला म्हणलं नव्हतं वय दाखवा येणार आहे मी म्हणून, व्हिडिओ मध्ये आले ना डबल दाखवाया.
बघ ना.
आव पहिल्या दुसऱ्या पाळी होती का तिसरी होती ती?
कसा आलाय कापूस नक्कीच सांगा.
हा
हम्म. करायचं नाही ना आज.
मी नुसता कापूस बघायचा आले या, कापूस बघायचा आले मी नुसता.
पहिला लई होता, आता बघ ना छातीला लागायला का.
हा
पुन्हा पुढच्या आठवड्यात दोष केला.
काय आहे बघू द्या.
हे काय येट नाही येट.
येटन आहे काय माझ्यासारखं?
हं.
नवऱ्याला बायको येटनच असती, उगाच जुन्या बाया म्हणत नव्हत्या हे लग्न करून द्या ह्याच म्हणजे येटन पडत ह्याला. आया खरं आहे ती बघा. हा
आवताला येटन लावल्याशी वडी आवत वडन का?
मग मी मी येटन आहे म्हणूनच आवत पडतंय ना.
उगाच म्हणते का माणूस येटन जा दे ते, जा दे ते येटन चाललं म्हणते.
येटन येटन लय जावळ आले मला पलीकडून ते
येऊ दे ना, इथं काय बसायला आहे का तुला?
पुढं काय सावर खाली बसायचे काय? सावर खाली
टावर नाही तिकडे, ते आहे ना देव देवळात, देवळात जाऊन बसायचे.
गेल्या वर्षी सारखं सावर खाली. हां डोंगरावर का जायचं आपल्याला
डोंगरात का जाणं होते काय माहिती.
उद्या?
हा
उद्या
उद्या नाही परवा नाही, आता चार दिवस आऊत करतोय.
आले ना कापसाला बोंड, कापसाला बोंड आले ना.
हा मग पुढच्या आठवड्यात फुल बड
हो काय हे आले बोंड, हे
फुलं आले फुलं.
फुलं बी आले बोंड बी आले. लईच मोठा लागला ना कापूस. माझ्या तर छातीला लागाय,
आपण गाव खाणे चौथं होते, चौथी पाळी चौथी.
माझ्या छातीला लागायला चौथी पाळी आहे ही, चौथीच पाळी, चौथ्या पाळीला कापूस छातीला लागायला लागला. आमच्या मालकाने केलं हे रान. आमच्या गावातले ते गोरख भाऊ आहेत का त्यांचं, मी त्यांचं नाव घेत नाही, ते भाऊच म्हणत असते, पण तुम्हाला सांगण्यासाठी मी भाऊ म्हणलंय. <laughs> नाही त्यांचं नाव घेतलंय बरं का, नाही तर नाव घेऊन कधीच कोणाचं बोलायचं नाही. मग काय नावाने हाक मारल्यावर होतंय की नावाने हाक मारायची आहे फलाण्या म्हणून, त्यामुळे मी भाऊ म्हणत असते, पण तुम्हाला नाव सांगण्यासाठी. पण कोणत्या शेतामध्ये आहेत ते बी तुम्हाला कळायला पाहिजे ना.
कोण मालक आहे?
हो कोण मालक आहेत तर बैल आणायला चाललात आता, खाट टाकणार आहे तर कसं काय करणार आहेत काय माहिती. एक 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 वस्तू नाही आला उगाच. तुम्हाला बारदाना जोडायलाच लय मोठा टाइम लागत असेल का?
नाही नाही, जोडायलाच लय टाइम लागतो बाबा, जोडायला टाइम लागतो जोडायला.
हं. हे लय टम जगलेत ना रानातच, ह्यांना रोज घेऊन या पाहिजे तेव्हा जगत येते. सर्जा राजा जगला का? का काम जास्त झालं? बघा ना सगळं झालं पाहिजे माझ्याकडे. भाऊ संपले का पोते?
हो
मला येऊ दे रे.
तुम्हाला येऊ देऊ?
चला चला लवकर. उतरायचे ना अजून.
अरे भाऊ मी खाट टाकते खरंच, मी खाट टाकते आता लगेच, खरं
हा हा
खरंच खाट टाकते मी आता.
बरं बरं, टाका टाका टाका.
बरोबर नाही काय नाही खरंच. मग आता ते कधी दोन तीन पोते हे असे मिसळायचे आहेत का असंच आहे?
आता होय मिसळायचं
हो ते मला म्हणते तू मरशील म्हणते. तर
नाही, काय होत नाही ते. आलो आलो लगेच आलो, थांब.
आता हे ठेंब आले तर आवाज चालू कसं ठेवायचं?
कुठे बारी
तुम्हाला नाही वाजायली पत्रात वाजायली
नाही एका रोज मोबाईल त्याला काय होतंय?
त्यांनी काय होत नाही का? मग जमतंय.
जाऊ
पाच आल्यावर
हे कोणाचे आहेत अजून ह्याच्यामध्ये पोते?
हा लोकांचे.
ह्याच्यामध्ये कोणाचे पोते आहेत अजून? लोकांचे.
बरोबर.
हे भिजत आहे का? गवत भिजत आहे? गवत भिजत खात नाही ते पुन्हा बै बैल. काय म्हणालात त्यांना? तुमचा मोबाईल कुठं तुम्ही?
आमचा मोबाईल कुठं आहे का?
आम्ही फोन लावते लावते. ही कती कोणाची आहे?
अहो त्याची मालकाची, त्याची मालकाची माल
कती? हा मग आहोत कुठून वरी येणार काही तर नाही येणार.
वरी वरी डायरेक्ट वरी ते राहिलेलं तेव्हा ते
तेच घ्यायचं होय? हे नाही काय घ्यायचं?
ते घ्यायचे पुन्हा खाली लावायचे. उद्या
हे नाही घ्यायचं कवा?
ते बी घ्यायचे ना उद्या. अरे काय अलीकडे अलीकडे
सरजाला टाइम लयच लागतोय मांदी याला. आता वरच्या राहणार जायचं आपल्याला तिकडं. मग माझी बाटली राहिली ना तिकडं, मला बाटली आणावं लागेल जाऊन.
तिने वाटली मग
हो ना, मी उगाच ठेवली मग तिकडं. मला वाटलं इथंच आहेत म्हणून मी बाटली तिथं ठेवली. झालं का तुमचं झुपूच तर मग आणते बाटली मी.
झालं मग काय नाही निघालो.
होय मग मला ठेवून कशाला चाललात? मला बी येऊ दे ना.
कोण जाय नाही कोण
किती एकर रान घेतलं सकाळपासून? दोन एकर घेतलं.
दोन एक
मग आता सोडायसारखी होती बैल मालक,
तासाला लावून सोडूनच द्यायचे.
तासा लावून सोडून द्यायचे. बरं
एक दोन तास आणायचे मग सोडून.
बरं बरं बरं. मी बाटली आणते. अहो बाटली माझी इथंच राहिली होती. पाणी प्याय बॉटल मालकाची, मालकाला पाणी प्यायला.
झालं का?
एका जा- हं?
झालं.
उद्या एका जागेवर बांग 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 सगळंच घेते एका दिवसात.
एका दिवसात होईल.
हा?
उद्या रविवार आहे.
कायची
अय रविवार आहे उद्या.
रविवार मी काय लय मला सरकारी नोकरी आहे का रविवार सुट्टी मारणार?
हा
सरकारी नोकरी ती सुट्टी मारणार.
सरकारी नोकरी म्हणून नाही म्हणाली मी.
हां
मटण श्रावण संपलाय.
खरं म्हणतो
हा तुमच्या ध्यानात नव्हतं काय राहिलं?
का ध्यानात बरं राहिलो.
अहो माय जिमनीची अशी लपलपा करायली की
आय
हे इतकं एवढं कमून ठेवलं हे गवत कापून टाकून द्यायचं खाली याला.
कापायची ना हळू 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 गटुड्याला गटुडं गटुड्याला गटुडं ते.
दमन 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 पडतान गमजा तर कुठे इथंच पडलेला होता काय गमजा?
हां
कमून तसं त्या दिवशी आणलेला गमजा इथंच आहे हो.
अन्नाचा आता टाकला.
म्हणजे त्यांच्यावाला गमजा तुम्ही बांधायला.
का?
हा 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 आता दिसायला बघा शेतकरी, आता दिसायला शेतकरी.
राजू हळू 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 हळू.
लय चालन कापूस हो. बाया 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 मालक दुसऱ्या पाहिलं तर डोक्याच्या वरच जातो बघा ह्यो. घुसू देत नाही हो कापूस पुन्हा, आवतच घुसू देत नाही हो.
पाळी बसली का नाही काय?
मग तेच म्हणजे ना दुसरी पाळीत बसत नाही ह्याला. लय चाला नाही मोठा मोठा, लयच बेकार भाव कापूस आलाय. लय लांब लांब तुकडे येते.
रामा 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 रामा. राजू राजू हो हो लांब लांब कापूस कापूस आला बाबू.
हो आवड बघा नाही कापूस का काय येऊ
आपण केले रान पाळी पेरणीला.
लयच मोठा आला नाही हो. काय झालं आवत काय आवताला बसवलं काय झालं आता?
काय
तस का मोडायला
एका साईडला घेऊन
का म्हणून?
बैल बसत नाही.
मग ते एका साईडला घेतल्यावर बैल बसत असते. हा म्हणजे पहिले तास घेताना का म्हणजे बांधातले बैल जाऊ नाही म्हणून ना. हा बरोबर आहे.
हळू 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 बाबूलाल बाबूलाल
आता हे त्याला गवत कापायचं असं हे हे लयच लय मोठं गवत आहे ना, किती गवत कापलं तरी संपायचंच नाही.
कापायचे कसं संपवा
आणि भाऊ तर म्हणले वरच्या रानात लयच गवत झालंय. आण ह्या रानामध्ये तुम्ही पाळी छानली नाही, बायाच लावावं लागते.
कुठल्या म्हणे का
आता कुठं गवत झालंय व?
म्हणे
तेच म्हणत असते होय.
म्हणे काय
पाणी आहे का कुठं लावणार डावनाला? ओलं आहे का म्हणलं ओलं रान?
नाही नाही इथं होत नाही पावसात औषध.
हो गेलं की आबाळ तर. मला वाटलं आबाळ येते काय की, ती तिकडे साईडला गेलं, इकडून आलं तर इकडून पळून गेलं असं, इकडून हे साईड साईडनंच गेलं पळून. बरं झालं नाही तर माहिती लयच म्हणलं होतं मग काय खरं नाही गड्या आता.
मालकाच्या मागं जर हिंडत हिंडत राहिली तर माझीच बेजारी होईल, माझी बी पाय दुखते. तुळशीवणीच आहे बाई पाला, तुळशीवणी दिसायला लागले बी इकडं. कसला आलाय कापूस, आलाय का नाही करत पाय, केवढं मोठा आलाय बघा ना. हो. दुसरा दाखवते, दुसरा हे इकडला आहे, हे तो माझ्या टकोऱ्या एवढा झालाय तिसऱ्या पाळीमध्ये. लयच भारी आलाय ना. आमच्या मालकाच्या हातामध्ये लक्ष्मी आहे बरं का, पण काय करावं, आम्हाला शेतीच नाही, आम्हाला दुसऱ्याच्याच रानात राबावं लागतं. या त्यांच्या बापाने शेती घेतली ना, माझ्या बापाने मला हुंड्यामध्ये शेती दिली नाही. काय करावं, लोकांच्या रानामध्ये राब राब राबायचं, कष्ट करायचं, पण आपले जे काम केलेलं आहे ते लोक बिना पैसे ठेवत आपले देऊन टाकतात धरा धरा म्हणून तुमचे तुमचे. एवढा काही ताण नाही. पण शेती असणं लई महत्त्वाची आहे. शेती असली म्हणजे आपल्या स- गावरान खा खाजं म्हणायचं भेटते आपल्याला, सरकारी लोकांचं खायला भेटत नाही. आता मला खालच्या त्या पार तुकड्यात जाऊन येणार इथं, मी त्यांच्या मागं कवर हिंडू, मला पंचायत पडली आहे, जाऊ का नको म्हणून. तिरपट तिरपट चालायला लागलेत ते, दिसायलेत का? त्यांच्या मागं जाते बरं मी तिकडं. लय पळपुळ आले होय मामी तुमच्या मागं. हो, हे असं का म्हणून टंगडं करतात, हे असं का म्हणून टंगडं करतात?
आव आव ढकलून धरावं लागतं रे बांधाला. दे या.
आहोत बांधाला ढकलून धरावं लागतंय होय.
हम्म.
काय होतंय नाही धरल्यावर? कापसावर जातोय काय?
डबल कापूस येतो.
डबल येतो कापूस. <laughs>
ए.